माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज सकाळी या भागातले माजी नगरसेवक कंपली साहेबांकडनं मला निरोप आला की अशी अशी घटना घडली आणि एकाच गल्लीतले चार पाच लोकांची निधन झाल्याची बातमी कळल्यानंतर ते स्वतः आले. आम्ही पाहणी केल्यानंतर एका घरातल्या दोन विद्यार्थिनीचा मृत्यू झालेला आहे. दोन जणांवरती सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे असे समजले. हे करून हे सगळेजण एकाच शाळेतले विद्यार्थी आहेत, त्यामुळं शाळेतल्या पाण्यातनं किंवा खाण्यातलं काय परिस्थिती झाली आहे का अशी एक शंका होती. महापालिका आयुक्तांना बोलल्यानंतर त्यांनी अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेबांना या ठिकाणी पाठवलं. त्यांची सगळी टीम इथं आली आहे. मी स्वतः येऊन इथे पाहणी केल्यानंतर नागरिकांना असं सांगण्यात आलं आहे की या भागाला मागील एक वर्ष दीड वर्षापासून घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबर आहे, त्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. ज्यावेळेस ते चेंबर भरलेलं असतं त्यावेळेस या भागाला घाण पाणी येतं आणि ज्यावेळेस चेंबर साफ केलं जातं त्यावेळेस स्वच्छ पाणी येतं. असा एक वर्षभराचा इकडची पाण्याची स्थिती आहे. मागच्या आठ दिवसापासनं घाण पाणी येत होतं. इथल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना वारंवार फोन करून किंवा भेटून सांगितलंय, तरी देखील काम झालं नाही असं त्यांचं मत आहे. निश्चितच मी आयुक्तांशी व महापालिकाशी प्रशासनाशी बोलेल. जो कोणी अधिकारी यात कर्तव्यात कसूर केला असेल त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. परंतु आता यापुढे हे मोठा झोपडपट्टी भाग आहे, श्रमिक वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात. पुढील धोका टाळण्यासाठी मी आता आयुक्तांशी बोललोय की इथं सगळ्यांची तपासणी, आणखीन काही लोकांना त्रास जाणवत आहे त्यांच्यावरती उपचार होणं आणि आता पाण्याचं स्वच्छ पाणी येण्यासाठी तातडीने काम हाती घेऊन करण्याच्या सूचना देखील त्यांना दिलेल्या आहेत. आणि फक्त याच भागापर्यंत नाही तर संपूर्ण सोलापुरात जर कुठं चेंबर लाईनमधनं जर पिण्याची पाईपलाईन गेली असेल तर तो धोका आपल्याला यापुढे नको आहे. त्या सगळ्या बदलण्याच्या सूचना देखील आम्ही महापालिका प्रशासनाला देऊया.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.